मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा माहोल रंग घेत असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं नवी रणनीती आखली आहे. मराठी माणसांना पुन्हा एकत्र आणण्याच्या उद्देशानं आणि पक्षाचा आधार भक्कम करण्यासाठी शिंदे सेनेनं स्थानिक लोकाधिकार समितीची पुनर्स्थापना केली आहे. या समितीचा शुभारंभ मुंबईतील बिर्ला मातोश्री सभागृहात झाला. याविषयी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. ही समिती 1974 साली बाळासाहेब ठाकरे यांनी कामगार वर्गाला शिवसेनेसोबत जोडण्यासाठी स्थापन केली होती. आता त्याच परंपरेत शिंदे यांनी उद्धव ठाकरे गटाला मुंबईत रोखण्यासाठी हीच रचना पुन्हा उभी केली आहे. स्थानिक लोकाधिकार समिती ही शिवसेनेच्या संघटनात्मक रचनेचा एक महत्त्वाचा घटक राहिला आहे. त्यामुळे या समितीला पुन्हा सक्रिय करणं ही शिंदेंची रणनीतिक चाल मानली जाते. या समितीचं अध्यक्षपद माजी खासदार गजानन कीर्तीकर यांना देण्यात आलं आहे. शिंदे यांचे पुत्र आणि कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे कार्यकारी अध्यक्ष म्हणून काम पाहणार आहेत. 82 वर्षे कीर्तीकर यांनी दोनदा लोकसभेत आणि 4 वेळा विधानसभेत प्रतिनिधित्व केलं आहे. युती सरकारच्या काळात ते राज्यमंत्री आणि नंतर कॅबिनेट मंत्री राहिलेत. विशेष म्हणजे ते शिवसेना एकसंध असताना देखील या समितीचे अध्यक्ष होते. तथापि कीर्तीकरांचा शिंदे सेनेत प्रवेश हा वादग्रस्त ठरला होता. त्यांनी शिंदे गटात नोव्हेंबर 2022मध्ये प्रवेश केला, म्हणजे बंडानंतर तब्बल 5 महिन्यांनी. त्यांच्या कुटुंबात मात्र या निर्णयावर तीव्र नाराजी होती. पत्नी विदिशा कीर्तीकर यांनी शिंदेंना तुमच्यापेक्षा लहान असं म्हणत सार्वजनिक नाराजी व्यक्त केली होती. आता मात्र शिंदे यांनी त्यांनाच समितीचं नेतृत्व देत राजकारणात नवा खेळ मांडलाय, जो उद्धव ठाकरेंच्या गोटात खळबळ माजवणारा ठरतोय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.